पवनला आणि रतनला आज मामाच्या दर्शनाला न्यायचंय आणि जातो घेऊन. दोघं चांगली आहेत एका जाग्यावर. चला त्याला घेऊन जाऊ. ए पाहुणे चल, कालच आमचं ठरलेलं जायचं. बारक आणि मोठं घेऊन जातो. पवन चल. चला तर मित्रांनो, मामाच्या दर्शनाला जोड चालली आपली घरचा साज. ए एका एकाने गप गप चाला, नीट नीटक. रतन वाळा वाळा लय करू नको. चला ह्यांना घेऊन जातो, मामाच्या पाया पडून आणतो. पवनचा पण व्यायाम होईल, मामाचं पण दर्शन होईल, ओके काम होईल एकदम. आणि ही बारकं पण घेऊन जातो, बघू त्या सहनशीलता आहे का चालण्याची आज. चला बघा मग आपला संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो. चला जातो, तुम्हाला दाखवतो, कारण मी आज ए चल सरळ बांबूदून एकामेकाला एक शांत आहे तर एक निव्वळ गोंधळातलंय. चला मित्रांनो बघा मग आपला पूर्ण व्हिडिओ. तुम्हाला मधला मधला टॉपिक आपला दाखवतो, कारण एकटा चाललोय मी, शूटिंगला नाही कोणी. चला मी एक किलोमीटरचा पल्ला पार केला असेल. चल चले झालं खोंडाचा आपल्या व्यायाम नाही, व्यायाम पण होईल आणि मामाचं दर्शन पण होईल. आणि बारक्याची सहनशीलता किती ते पण कळत, टिकू शकतंय का हे आपल्याला ह्या खोंडात बघायचं बारक्या. कारण मी पवनला ह्याच्या एवढ्या असल्यापासून चालवलं, पवन चाललाय चांगला. आणि ह्याच्यात बघतो आता बा बा तसाच आता आपण इकडून जाण्यापेक्षा पड्यालनी जाऊ, कारण इकडून बघा कसं आहे, मग आतनं जाऊ. पाहुणे इकडं आतमध्ये चल, चल इकडं इकडं इकडं, तिकडं नाही, इकडं आतमध्ये चल, इकडं इकडं ह्या पुलाच्या आतमध्ये चल. पवन शहाणा आहे त्यामुळे मला काय एवढं टेन्शन नाही. चल सरळ वर चला. हां चल त्याच्या मागं चल, आड्याने चल पाहुणे, हे जाईल तिकडं आतमध्ये. त्यामुळं आपल्याला बारक्याच्यात लगून बघायचं आहे सहनशीलता, सहन करण्याची ताकद आहे का त्याच्यात. एक हिरा आहे आपल्याकडं, पण हा हिरा गाडवायचा आहे ना. आलाय आता दोन किलोमीटर पर्यंत आलाय चांगला चालत, म्हणजे अजून दोन किलोमीटर नाही झालं आलाय. मला कॅनलचा सगळा अंदाज माहिती, कारण मी इथं पळलोय. ही पूर्ण कॅनल पाच सहा किलोमीटरचा कॅनल मी पळून आलोय, त्यामुळे मला मला माहिती आहे मामाचं मंदिर इथनं किती किलोमीटर आहे. कंप्लीट साडेसहा किलोमीटर इथनं मामाचं मंदिर. पाहुणे इथनं आतमध्ये चल, इथनं आतमध्ये चल, इथनं इकडं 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 आड्याल, तिकडं नाही जायचं. ह्याला कॅनेलच्या कडे नको न्यायला. ये जरा चले पुढं चल लवकर. ही पड्याला दिसतोय का मोरचा डोंगर? डोंगराच्या पड्याले दोन किलोमीटर अंतरावर मामाचं मंदिर. बाळा इकडं चल आड्याल, ह्या रस्त्याने चल, ह्या रस्त्याने चल. पवन माझा शिस्तीतला आहे आणि शान आहे, अवकाळी नाही. चल बाळा चल. पण ही दिसलं की पवनचं दुर्लक्ष झालं म्हणून समजायचं. आणि सगळ्यात आवडती वनस्पती आहे पवनची. चल पवन आपण नंतर निघाव. अबे भांडगुळ भाकाचं अरे रतन मारतो का त्याला आता? पण पण खाय ना बरं का, त्याला पण जायचंय मामाच्या पाया पडायला. चल लवकर. अहो लय दिवस झाला मी व्हिडिओ काढला नाही, म्हणलं एकदाच काढावा, चांगलाच काढावा. चला आता पुढं दाखवतो तुम्हाला, कारण पुढं लागला कॅनेल. माझ्याकडे येते दोन, त्यातलं एक हे असं बघितलं ना, आल्यापासून सरळ चाला ना, इकडं जातंय तिकडं जातंय, कॅनेलकडं तर जातंय जातंय. चला चल पवन, नंतर नाही खावजी, चल लवकर. आपण येणार कधी परत माघारी पाहुणे. चला हा कॅनेल लागला तुम्हाला परत आता आहे का नाही गेलो आणि तिकडं पडेल तुम्हाला व्हिडिओ जाऊत. चला अजून टाक बागलं नाही आपलं रतन चालायला, पण पण उलटा आवडीने चालते. चल ले वाचतं ती बरं का. इथं आता पूल आलाय, नवीन पूल, आणि इथं तीन किलोमीटर अंतर, तीन किलोमीटर अंतर आपण पार केले आता. अजून राहिलं तीन आणि अर्धा इतकं अंतर आपल्याला पार करायचंय. लगेच आपण पोहोचलो. कसं चालतंय हाय का मग दमक गाड्याच्यात सहनशीलता. चल तिकडं नाही, सरळ. सिमेंटचं कॅनल होतोय आता, आता होत चाललंय काम. किती सुंदर वातावरण दिसतंय इथलं. चले चल सर, चल पुढं चले. नवीन पोटपाट. चल तिकडे जाऊ नको, तिकडे कशाला चाललाय, चल. आलोय आता आपण जवळच या डोंगराच्या पड्याला तरी दोन किलोमीटर अंतरावर मामाचं मंदिर. आणि माझी दोन भावंड पण चांगली चालत चाललेत, छोटा बडा और मी. चला चले पुढे चाला तू.
चल रे पाहुणे रत्ने, एवढा काय बघतोय का तुला इकडं सारखंच यायचंय आता. कुत्रे आपले पाणी पिते तर. चला तर मित्रांनो बघू, फक्त थोडं डोंगर पार केलाय आणि आता आपण जाणार. चल पवन, चल पवन माझा आता आवडतं खाते खातोय. चल रतन, चल चल बा. तिथे आणि गुणाची बाळ आहेत ना माझी, लय गुणाची बाळ आहेत. फक्त आता थोड्यासाठी आता आम्ही का मामाच्या तिथं गेलो, दोघांना थोडा विश्राम देणार, पाया बिया पडणार, भंडारा बिंडारा मस्त पैकी मध्ये लावायचा, मामाच्या पाया पडायचं आणि आम्ही लगेच येणार माघारी. म्हणजे लगेच नाही, थोडा वेळ मामाच्या जरा पडत आणि थांबणार. चल चल चला मित्रांनो, थोडंच फक्त राहिले. थोडं पांढरं शिखर दिसतंय, ते जे आपल्या मामाचं मंदिर. लवकरच पोचतोय आम्ही तिकडं. तिकडं नाही बाळा, सरळ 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 पवन, तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं आडेल. चल आलो, पोचलो. चालतंय बरं का, चालतंय चालतंय, ओके मध्ये आलं. इकडून आपल्याला जवळ पडेल, कॅनेलात नको उतरायला, हे अजून बारीक, इकडून जाऊ चालत. बघू आता थोड्या पुरता रतनचा प्रवास सहनशीलतेचा. बरं रतन, अजून आपल्याला रिटर्न जायचंय, त्यामुळे काही एवढा येऊ नको. चल. फेस आला फेस, एवढा पाहुणे चालतो पण पाहुण्याला कधीच फेस आला नाही आला पाहुण्याला फेस. आणि रतनला पण आला बरं का. तिथं गेलं जरा तोंड वलं वलं करतो त्यांचं. आस पाहिजे, आस असल्याशिवाय का. चल ए पवन चल. साडेसहा किलोमीटर आहे, साडेसहा कंप्लीट. मी स्वतः पळत आलो इकडे आपल्या पोल्ट्रीपासून. चल चल चल, त्याला लागतं की पवन लागा, तिथं तुझ्या भरोश्यावर आले लागा. झालं थोडंच राहिलं. घेतो इथून लेकरं माझी मोर काढून आणि जाऊ आपण आता मामाचं दर्शन घेऊ. शॉर्टकट टाइम, शॉर्टकटमधनं पोचलो. चल. हा मामाचं मंदिर दिसलं का पुढं?
शांतीपूर्वक पोचलो आम्ही मामाच्या मंदिरात आता. चल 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 इकडं. आलो बघा आम्ही मामाच्या मंदिरात. मामाचं मंदिर. बोला बोला जय बाळूमामा. आपली दोन थांबा थांबा, एका एकाने एका एकाने पाय पडायचं. आता आपण आपली दोन वासरं आणलेत मामाच्या पाया पडायला. या त्यांना बांधले, पवनला पडेल, रतन लाडेल. चला त्यांना मामाचं दर्शन करून देऊ. इकडं आपला पवन आहे आणि इथं आपला रतन आणि इकडं आपल्या मामांची मूर्ती. भंडारा लाव त्यांना आणि थोडंफार थांबू आणि आपलं जाऊ घराकडं. चल ये, ये वरती चल, चल ये इकडं ये. हा, देवाचा वराह अवतार नारायणाचा, नारायण.
बाळूमामा का दोन वासरं आणली माझ्या इकडे तुमच्या पाया पडायला, आशीर्वाद दे देवा. गबस पवन. मामांच्या दर्शनाला आणले आपल्या पवनला, दर्शन घेतलं. चला, आज आपण आलो का नाही मामाच्या दर्शनाला. मामांचं दर्शन घेतलं आणि मामांच्या दरबारात तिथं आता बसलोय. आपली दोन वासरं तिकडे आहेत, बांधले त्यांना थोडंफार खाया टाकलंय. चला तर बघा मग आपला व्हिडिओ पूर्ण. आणि आता आम्ही इथनं परत माघारी चालत चालत चाललोय आता. चला.